जय गजानन मंडळी. आता आई बाबाले भारतात जाऊन सरप्राईज द्यायचं ठरवलं होतं आणि मुंबईत पोचली ना पहाटे तीन वाजता. आईले वाटे आई स्वप्नातच आहे का, तिला विश्वासच नाही बसे. मग आल्या माझ्या जन्मभूमीत म्हणजे अमरावतीमध्ये. आणि इथं काय रे बा कल्ला हल्ला, पुऱ्या वहिन्या उभ्याच होत्या ना डेकोरेशन करून अक्षवान करासाठी फुलं काय फेके. आणि ह्या लेकरायचा दांगडो विचारूच नका. तुम्हाला सांगतो, आमचं एक तर दंडारी एवढी मोठी आहे म्हटलं का पुरा तालुका तुम्ही घोषित करू शकता, इतकं मोठं घराणे आहे आम्ही सारेच्या सारे. आणि साऱ्या वहिन्या खुश. म्हटलं का हो डेकोरेशन तर वहिन्यानं भल्लं साजरं केलं बाबा. बम चालताना पा फुलं गिलं काय टाकले, रांगोळ्या, दिवे, पंत्या लावल्या. म्हटलं बाबा इतक्या वर्षाची पुरी कलाकसर एकाच याच्यात दाखवून दिली काय नंदेच्या एंट्रीत. पण चांगलं केलं वहिन्यानं, मला भल्ला आनंद झाला. आणि सारे भाऊ मला घ्यायसाठी आले होते. आणि त्याच्यानंतर हे पायगी ठेवायला लावले मला. मग त्याच्यानंतर मी घरात गेली. घरात गेल्यानंतर देवाचं दर्शन घेतलं. तुम्हाला सांगतो इतका सुकून भेटला ना, खरं आहे गोष्ट. पण स्वतःच्या घरात एंट्री केली का अलगच सुकून राहते, सारं माणूस विसरून जाते. मग तराशिक देवाजवळ पूजा गिजा केली आणि मग काय वाटच पाहत होती आता पुढं काय करायचं तर. आणि नंतर मग आपले दैवत आहे आई बाबा, त्याचेही दर्शन घेतले. आणि मग आमच्या घरातला ॲक्टिव्ह कार्यकर्ता म्हणजे आमच्या नयना काकू, त्याचाही नमस्कार घेतला आणि मोठ्या दादालाही नमस्कार करून घेतला. आणि तसंच पयालो ना बाबा नाश्ता करायसाठी आम्ही बहीण भाऊ, आम्हाला पहिले बाहेरचा नाश्ता लागते, कचोरी समोसा.